मॅडम, अय इकडे जरा, इथं इथं बरा. अहो कर द्या, या इकडे. हं. हे इकडे लोट. हं.
कारण काय नाही, ते पाच सहा लोकांच्या दुसऱ्या सह्या घेऊन आले. मी म्हणले बाबा ह्यांना बोलवा आणि त्यांना बाकी भरायला लावा. आता मी झोपून आहे, त्याला दोन तीन दिवस झालं बरं वाटणार गेले, त्यांना माझ्या समोर बोलवा.
इकडं माझं बी घ्यायचं मग त्यांचं झाल्यावर.
मी एवढं मी शिवणखेडची बायनाबाई नामदेव साळुंके ह्या गावची सरपंच आहे.
मॅडमचं.
तरी सकाळी आठ वाजता सूरज अं, साके आले आणि त्यांनी म्हणले मला फॉर्मवर सही शिक्के पाहिजेत, ग्रामसेवकाचे झालेले आहेत. तर मी म्हणले थांबा थोडं, मी कामात हाव. कामात असताना बी मला त्यांनी म्हणले की करावंच लागतंय, करावंच लागतंय. ते तुम्ही एवढ्या लोकांचे कुणाचे आणला हो? ते ह्या लोकांना बोलवा आणि बाकी भरायला लावा, मग करते. असं म्हणत असताना देखील घरी गेले आणि कुलूप आणले. कुलूप आणून मला पंचेचाळीस मिनिट कोण ठेवले तिथं मध्ये. तरी ह्यासाठी मी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
कशाचे होते ते? काय काम सांगत होते?
कामगार मजूरदारचा फॉर्म होता.
किती लोकांचे?
नऊ जणाचे होते. मग ते सगळेच लोक बोलवा आणि त्यांना बाकी भरायला लावा. कर्मचाऱ्याच्या पगार आल्यात, गावात बल पण आहे. तर असं जर सगळ्याला मी सह्या जर करीत गेले तर कसं करावं, गाव कशानं चालवावं? मी ही इच्छा मांडला होता त्यांच्या पुढं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.